बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण कृषी विभागासंदर्भात. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागातर्फे येवला तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रामाणिक बियाण्याचं मोफत वाटप करण्यात आलं. राष्ट्रीय अन्न सुरक्षा आणि पोषण अभियान तसेच खाद्यतेल गळीत धान्य कार्यक्रमांतर्गत महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. नाशिकच्या येवला तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी soybean M M A C S चौदा साठ या वाणाचं मोफत वितरण नंदा सीड्स या ठिकाणी करण्यात आलं. येवला तालुक्यातील पहिल्या टप्प्यात एकशे दहा शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलद्वारे सोडत पद्धतीनं मोफत बियाणे देण्यात आले. येवल्यातील नंदा सीड्स या कृषी निविष्ठा विक्री करणाऱ्या दुकानावर शासनाच्या माध्यमातून हे मोफत बियाणं दिले जात असल्याची माहिती कृषी अधिकारी शुभम बेरड यांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
विभागाअंतर्गत शंभर टक्के अनुदानावर सोयाबीन व भुईमूग अ, बियाणं वाटप होणार आहे. त्या अंतर्गत आप- अ, येवला तालुक्यासाठी पंच्याण्णव क्विंटल लक्षांक प्राप्त झालं होतं. त्या अंतर्गत आतापर्यंत पन्नास शेतकऱ्यांना अ, शंभर टक्के अनुदानावर सोयाबीन या वाणाचे वाटप झालेलं आहे. तरी भुईमूग अ, बियाणं येत्या दोन दिवसामध्ये तालुक अ, येवला तालुक्यामध्ये उपलब्ध होईल व सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की येत्या अ, तीन चार दिवसामध्ये स्व ज्या ज्यांची निवड महाडीबीटी पोर्टल अंतर्गत फर्स्ट कम फर्स्ट सर्व सर्व अंतर्गत झालेली आहे आणि त्यांना मेसेज गेलेला आहे, त्यांनी अ, तात्काळ नंदा सीड्समधून आपलं बियाणं उचल करून घ्यावे. आणि अ, ज्यावेळेस शेतकरी नंदा सीड्समध्ये येतील त्यावेळेस त्यांनी सोबत आधार कार्ड व ॲग्रीस्टॅकचा आपला नंबर आणणे बंधनकारक राहील.
काय बाळकृष्ण दगडू सोनवणे, राहणार नायगाव. अ, शासनाच्या शंभर टक्के अनुदानातून कृषी विभाग विभागातून दोन पिशव्या मला सोयाबीनचं बी बियाणे मिळाले. त्याबद्दल शासनाचे आणि कृ- कृषी विभागाचे मी आभार मानतो.
मी प्रवीण गायकवाड, धुळगाव. अ, शासनाच्या या शंभर टक्के अनुदान बियाण्यामध्ये आम्हाला अ, बियाणं भेटलेलं आहे आणि शासनाने जे ॲग्रीस्टॅक चालू केलेलं आहे, ज्यांच्याकडे ॲग्रीस्टॅक आहे त्यां त्यांनाच बियाणं दिलेलं आहे आणि इथं ॲग्रीस्टॅक चं जे नंबर आहे ती पावती सुद्धा त्यांनी जमा केलेली आहे. तर हे पूर्णपणे व्यवस्थित वाटप झालेलं आहे आणि शंभर टक्के फ्रीमध्ये वाटप झालेलं आहे, एक रुपया नाही घेता. अ? अ, महाबीज या कंपनीचं बियाणं भेटलेलं आहे, सोयाबीन या सोयाबीनचं वाण भेटलेलं आहे आणि अ, त्या शासनाचं आणि कृषी विभागाचं मी आ, आभार मानतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.